Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. स्वर्गीय शिवाजीराव नागवडे हे सहकारामधले जाणकार होते. त्यांनी ज्या पद्धतीनं कारखाना चालवून आदर्श घालून दिला त्याचं अनुकरण सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. सध्या साखर कारखान्यामध्ये बदल होत आहेत आणि त्यानुसार अडचणीचा पाढा वाचण्याऐवजी नव्या तंत्रज्ञानाकडे वळण्याची गरज आहे. राजेंद्र नागवडे यांचा जनसंपर्क चांगला आहे, ते देखील कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत. तर तालुक्यातील अनेक विकास कामांबाबत आपण कुठेही मागे राहणार नाही. लागेल तिथे भरीव मदत याआधी देखील दिली होती, आता यापुढे देखील देऊ, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं आहे. स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या नव्वदाव्या जयंतीनिमित्त अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या सोहळ्याच्या प्रसंगी पवार बोलत होते. पाण्याचा प्रश्न सध्या तरी गंभीर आहे. पाणी उद्योगाला, शेतीला पिण्यासाठी हवं असतं, परंतु वाढती लोकसंख्या, अपुरं पर्जन्यमान यामुळे पाणी पुरत नाहीये. या संकटाला सरकार म्हणून आम्हाला तोंड द्यावं लागतंय, तरी देखील यावर आम्ही मार्ग काढत आहोत. धरणामधनं खुल्या कालव्यामार्गे पाणी देण्याऐवजी बंदिस्त पाईपलाईनमधनं पाणी देणार आहोत, असा आमचा प्रयत्न आहे. शेतकरी वर्गाने देखील ठिबकचा वापर जास्तीत जास्त करावा असं त्यांनी म्हटलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धडाकेबाज निर्णय घेणारं सरकार आहे. तर रस्ते, पाणी, घरकुल याबाबत हे सरकार जनहिताचे निर्णय घेत आहे. राजेंद्र नागवडे यावेळी म्हणालेत की पायाभूत कामं, सुविधा यासाठी बापूंनी आपली हयात पूर्ण केली. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही सहकार वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. आजपर्यंत आम्ही राजकारणामध्ये सर्वांना मदत केली, मात्र आम्हाला कोणीही मदत केली नाही. मागील वेळेस आम्ही विधानसभेला उभे राहिलो नाही, मात्र यावेळी आम्ही थांबणार नाही, असं त्यांनी जाहीर सभेमध्ये म्हटलंय. तर आमदार बबनराव पाचपुते यांनी म्हटलंय की अजित पवार या सरकारमध्ये आल्यानं सरकारची ताकद वाढली आहे. आता सरकार पडणार असं कोणी बोलत नाही. अजित पवार हे शब्दाचे पक्के आहेत, त्यांची काम करण्याची पद्धत मात्र वेगळी आहे. त्यामुळे महायुती सरकार आता भक्कम झालं आहे, असं पाचपुते यांनी म्हटलंय.
सुद्धा त्या पद्धतीनं बापूने आम्हाला शिकवण दिली, त्याच पद्धतीनं जे काम होणार आहे ते होणार म्हणून सांगतो, जे नाही होणार ते आम्ही नाही म्हणून करण्याचं काम करतो. आणि त्यामुळे ही जनता आमच्यावरती विश्वास ठेवण्याचं काम करते. या जनतेला आमचा त्या ठिकाणी विश्वास आहे. म्हणून तशा पद्धतीने आम्ही काम करण्याचा सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करतो.
आज हे दादा आमच्या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी या ठिकाणी समोर आले आहेत. आज जर पाहिलं तर या ठिकाणी आमच्या विजापूरच्या पाण्याचा प्रश्न असेल तर त्यांच्या आमच्या आठ दहा गावाला वेळोवेळी पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. त्या संदर्भात सुद्धा पण तुम्हाला या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. भविष्य काळाच्या दृष्टीनं या ठिकाणी सुपा आणि आमचं विजापूर हे अत्यंत जवळचे गाव आहे. त्या भागामध्ये एमआयडीसी कशी होईल आणि कशा प्रकारे आम्हाला लोकांना कसा रोजगार मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न सुद्धा तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला करायचे आहे. आज या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं या राज्याच्या कानाकोपऱ्यात असेल माहिती असेल, आपला अधिकारी वर्गावरती असलेली पकड असेल, आपण प्रशासनामध्ये काम करायची पकड असेल, या दृष्टीनं खऱ्या अर्थानं राज्य अतिशय संकल्पना चालवण्याचं काम आपण करताय. आणि त्यामुळे भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीनं आमचा सुद्धा तुमच्यावरती विश्वास आहे. आमच्या जनतेची मागच्या पंचवार्षिकला फार मोठी अपेक्षा होती की नागरिक कुटुंबांनी खऱ्या अर्थानं तुमच्यावर सभा लढायला पाहिजे, परंतु लोकांच्या अपेक्षा असताना देखील आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही. त्यामुळे आमच्या जनतेला आणि आमच्या सर्व सहकार्यांना त्या ठिकाणी अत्यंत नाराज होण्याचं काम केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्व जनतेची मनापासून माफी मागतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या सर्व तरुणांच्या असतील, आमच्या जनतेच्या असतील, आमच्या सर्व सहकार्यांच्या असतील, या निमित्तानं सुद्धा या ठिकाणी भविष्य काळामध्ये उद्याच्या काळामध्ये नागरिक कुटुंबाच्या वतीने आम्ही दादा निर्धार केला आहे उद्याच्या काळामध्ये भविष्य काळामध्ये आम्ही या ठिकाणी वैरीला खासदार आहोत म्हणजे आहोतच. हा आमच्या जनतेचा ठरलेला निर्णय आहे आणि तशाच पद्धतीने आम्ही या तालुक्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतोय. उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये नागरिक कुटुंबियांनी एवढ्या वर्ष समाजकारण केलं, राजकारण केलं, परंतु सर्व असताना कधीही तुम्हाला त्रास दिला नाही, कधीही वाईट केलं नाही. काय करता चांगलं करण्याचा प्रयत्न केला आणि तशाच पद्धतीने सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आम्ही सातत्याने केलेलं आहे. भविष्य
श्रीगोंदा तालुक्याचे सुपुत्र सहकारमहर्षी स्वर्गीय शिवाजीराव गांगर्डे बापूंच्या नव्वदाव्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या करता मी या इथं कबूल केलं. या निमित्तानं मी बापूंना विनम्र अभिवादन करतो. राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं स्मरण देखील करतो. मित्रांनो, आताचा काळ हा फार बदललेला काळ आहे. तसा बघितलं तर तुमचा माझा नगर जिल्हा हा राजकीय, सामाजिक दृष्ट्या अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. श्रीगोंद्याचे सुपुत्र सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडेंनी सुद्धा आपल्या कार्याच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये ठसा उमटवलेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. सरकार शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे अत्यंत मुलासारख्या प्रकारचं काम. मगाशी तुम्ही ज्यावेळेस विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आम्हाला सगळ्यांना एखादी व्यक्ती सदस्य माजी म्हणून त्याच्यात आपल्याला सोडून गेली तर तिथे श्रद्धांजली व्हायची असते आणि त्यावेळेस वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे मान्यवर उभ्या महाराष्ट्रातले आपली आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करत असतात. आणि त्याच्यामुळं त्याही वेळेस मी माझी वस्तुस्थिती, जे काही माझे विचार होते ते बोलून दाखवले. श्रीगोंदा तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता बापूंचा मोठा वाटा होता, हे कुणी आपण नाकारू शकत नाही. आता बापूंनी इतके वर्ष काम केलं, बापूंनी सुरुवात कुठे केली? गावच्या सरपंच पदापासून केली. आणि बापू कुठपर्यंत पोहोचले? आमदारपर्यंत, कारखान्याचे चेअरमन, राज्य सहकारी साखर कारखाना संघ, जेवढे काही कारखाने त्यांचे बापू प्रमुख त्या ठिकाणी झाले. परंतु कारखाने झाले जास्त आणि ऊस झाले कमी, त्याच्यात तोडणी वाहतुकीचा प्रश्न आला. कधी मुखाला पैसे घेऊन जाईल आणि पुन्हा पैसे देईल, पुन्हा करून त्याकडे करणारच नाही. एवढे मेटाकुटीला आले कारखानदार विचार करतो. आमच्या गाडीचा दादा या इतकीला सांगा, आमचे इतके लाख बुडले, इतके कोटी बुडले, त्यांनी तिकडे नेले, त्यांनी तिकडे नेले. तुमच्या नव्वदाव्या जयंतीच्या निमित्ताने इथं आलेलं श्रीगोंदा तालुक्याबद्दल मला निश्चितपणे विशेष जिव्हाळा, या तालुक्यातील अनेकांचे माझे स्नेहाचे संबंध आहेत. कायम चांगल्या विचारांना साथ देणारी इथली जनता आहे. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्याच्या विकासासाठी आवश्यक असणारा निधीची कमतरता मी राज्याचा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री या नात्याने भासू देणार नाही अशी ग्वाही देखील मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना देतो. बापूंच्या कार्याचा वारसा आज राजेंद्र नागवडे, अनुराधा नागवडे सक्षमपणे पुढे चालवतात याचा आम्हाला आनंद आहे. जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी स्वर्गीय शिवाजीराव नागवडे बापूंच्या स्मृतीला.
अ, माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांची नव्वदावी जयंती आज होती. आम्ही सोळा वर्षापासून श्रीगोंदा तालुक्यामध्ये व्याख्यानमाला आयोजित करत असतो छत्रपती कॉलेजमध्ये. मोठे मोठे वक्ते आज आपल्याकडे येऊन ते व्याख्यानमालेला आपल्या सर्व श्रीगोंदेकरांना, आमच्या सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करत असतात. त्या अनुषंगाने आज नव्वदावा वाढदिवस म्हणून मोठा केला आम्ही. आदरणीय बापू तर आज हयात नाहीयेत, पण श्रीगोंद्यावर त्यांनी जे केलेलं प्रेम आहे, श्रीगोंद्याच्या विकासामध्ये त्यांचं जे मोठं योगदान आहे, त्याची स्मृती व्हावी, त्यांच्या स्मृतीला परत एकदा उजाळा मिळावा म्हणून आम्ही हा मोठा कार्यक्रम आयोजित केला.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.